नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Kale, कृषी पर्यवेक्षक सिरसी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. आज आपण आलेलो आहेत मुरादपूर. हे उमरेडपासून जवळपास एक 35 ते 40 किलोमीटर अंतरावर असणारं एक गाव आहे. ह्या गावामध्ये जे प्रगतशील शेतकरी आहेत संतोष बाबाराव भगत यांच्या आपण आज संत्रा पिकाला भेट दिलेली आहे. यांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून 0.50 आर म्हणजे जवळपास अर्धा हेक्टर क्षेत्रावरती 140 संत्रा पिकाची लागवड केलेली आहे. आज त्यांच्या बागेला झालेले 10 वर्ष. तर ह्या योजनेतून त्यांना कशा प्रकारे फायदा झाला ह्याबाबत आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. साहेब बोला.
नमस्कार, मी संतोष बाबाराव भगत, राहणार मुरादपूर, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथील अल्पभूधारक शेतकरी असून
तुम्ही हे संत्रा पिकाची लागवड केव्हा केलेली आणि कोणत्या योजनेतून केलेली आहे?
मी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून संत्रा पिकाची लागवड 2015-16 या वर्षी केली आहे, 0.50 आरमध्ये.
झाडं किती लावले तुम्ही?
140 झाडं.
140 झाडं लावले. हां, मला एक सांगा, तुमच्याकडं गावामध्ये कापूस, सोयाबीन हे पिकं लागवड करतात, तर आता तुम्ही हे फळबाग लागवड केलेलं आहे. हां, तर फळबाग लागवड जसं तुम्ही केलेलं आहे तर त्या फळबाग लागवडीमुळे तुम्हाला काही फायदा झाला का?
हो, मला नक्कीच फायदा झाला. माझी जी आर्थिक परिस्थिती आहे हे फळ पिकामुळे सुधारली आहे.
सुधारली फळ पिकामुळं.
हो.
तर एक सांगा मला, तुम्ही कोणते कोणते बहार घेता हो ह्याच्यामध्ये?
मी आंबिया आणि मिरूग दोन हो.
बहार घेतात. हा, दोन्ही बहार चांगल्या प्रकारे भेटले तुम्हाला?
हो, चांगल्या प्रकारे.
बरं, आता तुम्ही पहिले आंब्या बहार घेतला, आंब्या बहारमध्ये उत्पादन किती भेटलं तुम्हाला?
मला आंबिया बहारमध्ये 5 टन निघाला.
5 टन निघालं तुमचं. आणि आता मृग बहाराचे फळ तुमच्या झाडावर आहे, तर मृग बहाराचं किती उत्पादन भेटलं तुम्हाला?
मला आतापर्यंत 7 टन मी मार्केटला नेले आहे.
आणि 3 टन पर्यंत माल आहे.
अजून माल आहे, 3 टन. हो.
तर तुम्हाला 12 टन तुम्ही मार्केटला माल विकलेला आहे.
हो.
आणि विक्री कुठे करता तुम्ही?
नागपूर.
नागपूर बाजार समितीमध्ये करतात.
बाजार.
तर तुम्हाला बाजारभाव काय भेटला ह्या वर्षी?
यावर्षी मला सरासरी 45,000 पर्यंत.
45,000 पर्यंत तुम्हाला प्रति टनला बाजारभाव भेटला.
हो.
तर 12 टन तुम्ही लावला, हा? तुम्हाला उत्पन्न निघालं.
उत्पन्न निघालं. हो.
तर सरासरी 12 टनचे तुम्हाला आता चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे समजा. तर किती किती फायदा झाला तुम्हाला, म्हणजे टोटल ह्याचा?
हो, हो. टोटल मला साडेपाच
साडेपाच ॲव्हरेज तुम्हाला भेटले समजा.
हो, 5.5 लाखापर्यंत.
5.5 लाखापर्यंत. तर उत्पादन खर्च किती झाला तुमचा?
1 लाख, 1,10,000पर्यंत.
हो, 1,10,000 किंवा सव्वा लाखापर्यंत तुमचा झालेला.
सव्वा लाखापर्यंत.
तर निव्वळ तुम्हाला 4-1.25 लाखापर्यंत तुम्हाला इथं चांगला निव्वळ नफा भेटला.
निव्वळ नफा. हो.
आणि विशेष तुम्ही संत्रा पिकाला ड्रीप केलेलं आहे.
ड्रीप आहे.
ड्रीपमुळे काय फायदा झाला तुम्हाला?
पाण्याची बचत झाली आहे आणि उत्पन्न वाढलं आहे.
उत्पन्न वाढलं म्हणजे तुम्हाला असं मोकाट पाणी द्यायची गरज नाहीये.
गरज नाही.
कमी पाण्यावर तुम्ही चांगल्या प्रकारे झाडं जगू राहिले तुम्ही आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फायदा होऊ राहिला आहे.
हो. फायदा झाला आहे.
बरं, महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही शेतकऱ्याकरता फायदेशीर आहे?
वरदानच आहे एक शेतकऱ्याला.
हा, मग तुमच्या गावात आज किती हेक्टरवर हे बाग आहेत जवळपास?
जवळपास 20 हेक्टरवर.
20 हेक्टरवर जवळपास तुमच्या इथं म्हणजे चांगल्या प्रकारे एरिया तुमचा वाढू राहिला 20 एकरापर्यंत.
हो हो हो. 20 हेक्टर.
हेक्टरपर्यंत आहे.
हो.
चांगलं आहे, बेस्ट आहे. 20 हेक्टर म्हणून खूप चांगलं आहे. पण ह्या वर्षी तुम्ही लागवड केली परत?
हो, यावेळेस मी मागच्या वर्षी 1 हेक्टरला पुन्हा फळबाग लागवड केली आहे संत्रा.
ह्या वर्षी तुम्ही 1 हेक्टरमध्ये लागवड केलेली आहे. म्हणजे किती झाडं लावले ह्या वर्षी तुम्ही?
हो. 280.
277 जवळपास, 280 आहे हेक्टर, 277 झाडं आहेत, तर तुम्ही 3 झाडं जास्तीचे लावले.
हो. हो. जास्तीची लावले.
चांगली गोष्ट आहे. ही खूप चांगली अशी योजना आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेबद्दल सांगायचं झालं तर ही अल्प शेतकरी जे 5 एकराच्या आतमधील शेतकरी आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येतो. 5 एकराच्या वरचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकरता शासनाची दुसरी भाऊसाहेब पुंडकर फळबाग लागवड ही योजना आहे. SC ST शेतकऱ्यांना जमिनीची मर्यादा नाहीये. तर ही योजना घेताना एक लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस आपली ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये ठरावामध्ये नाव असणं कंपल्सरी आहे. त्या शेतकऱ्यांचं जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. की योजनेमध्ये अर्ज करताना संबंधित कृषी सहाय्यकांकडे आपले जे कागदपत्र द्यायचे आहेत, सातबारा, आट, आधार कार्ड,